दहावी बारावीचे निकाल नुकतेच लागलेले आहेत. निकालानंतर पुढील शैक्षणिक कामासाठी लागणाऱ्या दाखल्यांकरता विद्यार्थी व पालकांची एकच लगबग सुरू झालेली आहे. मात्र आपली ही गरज ओळखून भारतीय जनता पक्षाच्या वतीने उद्या Badlapur येथे शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थी आणि पालकांनी या संधीचा फायदा घ्यावा, असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे Badlapur पूर्वचे अध्यक्ष RameshSolse यांनी केले आहे.
नमस्कार, मी Badlapur भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष RameshSolse. उद्या 22 मे आपण संजीवनी हॉलला सर्व प्रकारचे शाळेला लागणारे दाखल्यांचं शिबिर ठेवलेलं आहे. माननीय आमदार किसन कथोरे व भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आपण Badlapur स्टेशन संजीवनी हॉल इथे आपण शासकीय दाखले वाटप शिबिर, त्याच्यात नॉन क्रिमिनल दाखला, जातीचा दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, असे अजून बऱ्याच प्रकारचे दाखले जे आहेत आणि मुख्यतः आधार कार्ड अपडेट, आधार कार्डची आता सध्या खूप गरज लोकांना लागते, त्याच्यामुळे आधार कार्ड अपडेटची पण आपण सुविधा तिथे ठेवलेली आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण या संधीचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त आता 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेऊन आपला स्वतःची जी कामे आहेत, त्यांना तहसीलदार कार्यालयात 10-10 चकरा मारायला लागतात, ती एका छताखाली आपल्याला हे सगळे दाखले मिळणार आहेत. तर आपण सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा ही विनंती आणि मी Badlapur वासियांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. त्या शिबिरामध्ये जर त्यांना दाखला निघण्यास काही अडचण आली तर माझं ऑफिस गांधी चौक मारुती मंदिरा शेजारी आहे. रमेश जनार्दन सोळसे, Badlapur शहर पूर्व मंडल अध्यक्ष. तर आपण त्या ऑफिसमध्ये संपर्क साधावा, आपल्याला त्या ऑफिसमधनं लागेल ती मदत आपल्याला करता येईल.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.